आज माझे मित्र, माझे सहकारी रमेश वांजळे यांच्या मुलासाठी म्हणून मी आज इथे प्रचाराला आलोय. मयुरेशला जेव्हा मी बघितलं पहिल्यांदा, माझे बंधू जयदेव ठाकरे, त्यांचा मुलगा राहुल ठाकरे, मला पहिल्यांदा वाटलं हा राहुलच आलाय, तसाच दिसतो तो माझा राहुल पुतण्या माझा. मला वाटलं की अरे राहुल आलाय, नंतर कळलं आमच्या रमेश वांजळेचा मुलगा आलाय. मग परत एकदा गोष्ट लक्षात आली, शेवटी पुतण्याच आलाय.